पान पिकत नाही.
ह्या भाजीचं वैशिष्ट्य असं आहे की हे पान कधीही पिकत नाही, म्हणजे हिरवंच राहत आहे.
किती
नमस्कार मित्रो, मी अर्जुन आदित्य आणि आपण पाहता the Mahavision. मित्रो, आज आपण जी भाजी पाहणार आहोत ती आमच्या इथे म्हणजे दुर्मिळ आहे आणि ही दुर्मिळ भाजीचं प्रत्यारोपण आमच्या गावातील देसाई ओताई यांनी केलेलं आहे. तर त्यांच्या शेतामध्ये म्हणजे त्यांच्या परड्यामध्ये आम्ही आलेलो आहे. तर आता त्यांच्याकडनं माहिती आपण जाणून घेऊ. ह्या भाजीचं नाव काय ताई?
इलायची.
इलायची याला म्हटलं जातं, इलायची. बरं, ही पानं काढायची असतात का?
अशी पानं काढायची, अशी वडून काढायची.
अशी अशी हे पहा, अशा प्रकारचं पानं काढायची आहेत.
हा, असं काढायचं,
हे तसं ओळखणं अवघड नाही. ही जरा अशी वेगळ्या आकाराची म्हणजे अशी डिझाईन सारखी हिरवी हिरवी अशी पानं असतात.
असं फक्त काढायचं.
ते असं काढायचं काढायचे आहे आणि हे काढायची पण आहे आणि ह्याची रेसिपी कशी करायची ती पण आम्ही त्या त्यांच्याकडनं असं करायचं.
काढायचं. डाळ बीळ घालायची, रांधून खायची मस्तपैकी. मिरची वल्ली घालायची आणि डाळ शेंगदाणा काय पाहिजे ते घालायचं आपल्याला आणि रांधायची.
त्यांच्याकडनं आपल्याला कळालं की ही जी मूळव्याधची ज्यांना त्रास आहे त्या मूळव्याध मूळव्याधवर एक औषधी भाजी म्हणून ही खाल्ली खाल्ली जाते. हे काय म्हणाले ती पानं?
कधीच पिकत नाही पान. या भाजीचं पान पिकत नाही.
हा, हे एक या भाजीचं वैशिष्ट्य असं आहे की हे पान कधीही पिकत नाही, म्हणजे हिरवंच राहत आहे,
किती दिवस राहिलं, जून झालं तरी सुद्धा पिकत नाही.
हिरवं राहतं.
तशीच.
आमच्या कोल्हापूरमध्ये ही अत्यंत दुर्मिळ आहे. बरं, तुम्ही ही भाजी कुठून आणून लावलेली आहे?
सिंधुदुर्ग आवळेगाव
सिंधुदुर्ग आवळेगाव या ठिकाणी त्यांनी आणून आपल्या कोकणातून आणून आपल्या या परड्यामध्ये त्याचं प्रत्यारोपण केलेलं आहे.
कोकणात लय जणांनी नेले लावायला. उन्हाळा पाऊस सारखी अशी वाटणीची उदीत नाहीत कोण त्याला पीतच नाही पान. सारखी सगळे म्हणतात मला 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 भाजी. सगळ्यांच्या ह्यालाच नाही त्याला पाहुण्या पैशाने सगळ्यांनी देऊन देऊन येते. असंच रांधून खा. हे पान तसंच.
तुम्ही काय काढा, मला माहित नाही.
डाळ घाला, हे घाला आणि करा, तेवढी मस्त होते. काय गावतील ना काडी खाऊन बघा कसली आहे ती.
ठीक आहे.
त्यातले पाय तर मग एक ढापा तोडून न्याने लावा.
ढापानंतर त्या कधी लावायचा असतोय तो?
आता कधी बी लावला चालते. आता मिरगाला लावतात ते काय तोडून.
हाय, तर आपण आज इलायचीची भाजी करतोय. तुम्ही याची प्रोसेस बघितली तर ही आहेत पानं इलायचीची, जी मी फक्त पानं पानं फुटून घेतली, कोणताही देठ घेतलेला नाही. बघू शकता फक्त पानं आहेत आणि आपण फक्त पानांची भाजी करणार आहोत. ही आपण चिरून घेऊ. ह्या पानांचं वैशिष्ट्य असं की ही कधीच पिकत नाही, एव्हरग्रीन आहे, नेहमी हिरवी राहतात. यांचं वैशिष्ट्य अगदी हिरवीच गळून पडतात जून झाले तरी. बघू शकता एकही यात पान पिवळं नाही आहे. आपण चिरून घेऊ आणि डायरेक्ट फोडणी देऊ. तर आता आपली भाजी चिरून झालेली आहे. त्यासाठी लागणारं साहित्य घेतलं कांदा, लसूण आणि हिरव्या मिरच्या आणि हे शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे, ते आपण यात घालणार आहोत. तर चला करून घेऊ. तर आपण बनवून घेऊ आता भाजी. तुम्ही देसाई काकी म्हणाले की हे झाड जे आहे या भाजीचं ते आपल्या भागात मिळत नाही, भागात म्हणण्यापेक्षा हे जिल्ह्यात अवेलेबल नाही आहे. त्यांनी सिंधुदुर्गवरून हे आणलं आहे, त्यांना मूळव्याधाचा त्रास होता यासाठी त्यांना ते उपयोगी पडलं आहे. तर बघूया आता आपण रेसिपी. कांदा, लसूण आणि हिरवी मिरची घालतोय फोडणीत आपण. चवीनुसार मीठ. कांदा थोडासा मऊ झाला त्यात आपण हिरव्या मिरच्या घालून घेऊ. तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात मी. तुम्ही आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. नीट परतून घेऊ तेलात मिरची भाजेपर्यंत. या फोडणीत ही भाजी घालू.
याला आता एक दोन मिनटं पाणी सुटेपर्यंत आपण झाकून ठेवणार आहोत आणि त्यानंतर यात शेंगदाण्याचा कूट घालूया. तोपर्यंत चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचे इतरही रानभाज्यांचे व्हिडिओ आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती पहा आणि व्हिडिओ कसे वाटले ते नक्की कळवा. तर भाजीला पाणी सुटलंय, आपण आता यात शेंगदाणे घालून घेऊ. तर भाजी दोन मिनिटात तयार होते. नेहमीप्रमाणे शेवटची सूचना, जर व्हिडिओ बघून तुम्ही कोणतीही भाजी बनवत असाल तर काळजीपूर्वक आणि कन्फर्म करूनच बनवा ती कुणाकडून तरी, जुन्या जाणत्या माणसांकडून, कारण आपण चुकीचं काहीतरी खाण्याची शक्यता असते.